आमदार आहात म्हणजे कुणालाही मारायचा परवाना तुम्हाला मिळालेला नाही, अशा शब्दामध्ये मुंबई सत्र न्यायालयानं माजी आमदार बच्चू कडू यांना सुनावलेलं आहे. मारहाणी प्रकरणी बच्चू कडू यांना 3 महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा कोर्टानं सुनावली आहे. तसंच 3 महिन्यांच्या तुरुंगवासासह 10,000 रुपयांचा दंडही त्यांना ठोठावण्यात आलाय. 3 वेगळ्या गुन्ह्यांमध्ये त्यांना कोर्टानं ही शिक्षा सुनावलेली आहे. 2018 मध्ये बच्चू कडू यांनी IAS अधिकारी Pradeep P यांच्या कार्यालयामध्ये राडा केलेला होता. त्या प्रकरणी सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. या खटल्यावर निर्णय देताना कोर्टानं त्यांना हे खडे बोल सुनावलेले आहेत. दरम्यान सत्र न्यायालयाच्या निकालाला बच्चू कडू हायकोर्टामध्ये आव्हान देणार आहेत. 26 ऑगस्टला कडू या निर्णयाला आव्हान देणारी याचिका दाखल करतील. उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करेपर्यंत त्यांची शिक्षा स्थगित करण्यात आलेली आहे. तसंच त्यांना जामीनही मंजूर करण्यात आला आहे. तर बच्चू कडू यांनाही 3 महिन्यांच्या कारावासाची शिक्षा देण्यात आलेली होती. मात्र ते जोवर आव्हानात्मक जी याचिका आहे ती दाखल करत नाही तोवर त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली आहे. सोबतच त्यांना जामीनही मंजूर झाला आहे.
Zee 24 Taas.